नमस्कार, मी Mukund Kirdat, आम आदमी पार्टी राज्य प्रवक्ता. आज आपण पाहिला तो व्हिडिओ जो आहे तो महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा व्हिडिओ आहे. ते कुठे आहेत? ते विधान पर म्हणजे अधिवेशन चालू असताना त्या काळामध्ये ते रम्मी खेळतायत, मोबाईलवरती ते रम्मी पत्ते खेळत आहेत. अशा पद्धतीचा हा व्हिडिओ आहे. तुम्हा सर्वांना माहिती आहे का की या आमदारांना आपल्याकडून तुमच्या आमच्या खिशातून अडीच लाखापेक्षा जास्त हा पगार दिला जातो. त्याशिवाय या अधिवेशनाच्या काळामध्ये त्यांना वेगळे हप्ते मिळतात त्या उपस्थितीचे. त्यामुळे हे एवढं इन्कम त्यांचं आहे, आपल्या खिशातून त्यांना हा पगार दिला जातो. आता मला सांगा, हेच जे कृषी मंत्री आहेत हे शेतकऱ्यांविषयी असे बोलले होते की हे जे कृषी मंत्री पद आहे ना, हे ओसाडगावची पाटीलकी आहे. म्हणजे यांना हे जे मंत्रीपद आहे यामध्ये ते खुश नाहीत. त्यांना असं वाटतं इथे पैसा नाही आहे, ओसाडगावची पाटीलकी वाटते. आणि शेतकऱ्यांना मात्र ते सल्ला देतात की अरे तुम्ही भिकारी आहात का, विमाच्या संदर्भात बोलताना म्हणतात. आणि पुढे जाऊन हेही म्हणतात ते की तुम्हाला जे कर्ज मिळतं त्या कर्जाचा उपयोग तुम्ही लग्न आणि साखरपुडे करण्यासाठी करता. अशा पद्धतीची विधानं हे कोकाटे करत आले. आणि आता ते तुमच्या आमच्या पैशावरती जर विधानसभेमध्ये खेळत असतील, पत्ते खेळत असतील आणि या पद्धतीचं एकीकडे शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं प्रमाण माहिती महाराष्ट्रामध्ये रोज आठच्या जवळपास आत्महत्या महाराष्ट्रामध्ये होतात, हा कलंक आहे. अशा कलंकित महाराष्ट्रामधले हे कृषी मंत्री प्रत्यक्षामध्ये जिथे कायदे करायचे अशा सर्वात मोठं महत्त्वाचं सभागृह, या सभागृहात बसून रम्मी खेळत असतील तर या महाराष्ट्राचं काय भलं होणार आहे आणि या युती सरकार त्याचं भलं कसं करणार, हा मोठा प्रश्न आहे.